Raigad Lok Sabha मतदारसंघावर शिवसेनेने हक्क सांगितला. रायगडची लोकसभा लढवण्यासाठी शिवसैनिक आक्रमक. माजी जिल्हा परिषद सदस्य आणि शिवसेना नेते राजू साबळे लोकसभेसाठी इच्छुक. mangaonमध्ये बैठक घेत शिवसैनिकांनी घेतला निर्णय. एक आमदार असताना राष्ट्रवादी आणि भाजप हक्क सांगते, आमचे 3 आमदार आहे, मग आम्ही मागे का? राजू साबळे यांचा प्रश्न. उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन रायगड लोकसभेसाठी सीट मागणार. इच्छुक उमेदवार राजीव साबळे यांच्यासोबत तालुका प्रमुख महेंद्र माणकर, नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, शहर प्रमुख सुनील पवार, नितीन बानुगडे, रत्नाकर उभारे, कपिल गायकवाड, सचिन बोल्ले बैठकीला उपस्थित. भाजप mangaon शहर अध्यक्ष नितीन दसवते आणि भाजपचे mangaon उपनगराध्यक्ष राजेश मेहता यांनी दिला साबळे यांच्या उमेदवारीला पाठिंबा.
आज आमची mangaon तालुक्यातील शिवसैनिकांची तसेच tala, म्हसळा, श्रीवर्धनमधल्या सर्व शिवसैनिकांची नेते मंडळीची मीटिंग राजूशेठ साबळे यांच्या निवासस्थानी झाली. त्या ठिकाणी आम्ही सर्वानुमते राजूशेठ साबळे यांना विनंती केली की तुम्ही या लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरा, उमेदवारी घ्या. आणि सर्वानुमते त्यांना विनंती केल्यावर, कारण त्यांच्याकडे राजकारणाचा बराच अनुभव आहे, त्यांनी विधान परिषदेपासून जिल्हा परिषदेपासून निवडणूक लढवलेल्या आहेत, ते माजी सभापती होते जिल्हा परिषदेमध्ये, तसेच त्यांच्या अनेक शैक्षणिक संस्था आहेत, त्यामुळे त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे, म्हणून त्यांना उमेदवारी ही मिळालीच पाहिजे अशी आमची सर्वांची मागणी आहे. आणि जर त्यांना उमेदवारी दिली तर ते 100% विजयी होतील अशी आम्हाला खात्री आहे. म्हणून
आम्ही शिंदे गटामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केल्यानंतर निश्चितपणे सातत्यानं भरतशेठ गोगावले असतील, आमदार महेंद्र शेठ दळवी असतील, कदम साहेब असतील, यांच्या माध्यमातून आम्ही ह्या raigad जिल्ह्यामध्ये रत्नागिरीपासून आम्ही फिरत आहोत. आमचे नेते राजीव साबळे यांनी विधान परिषद ही लढवलेली आहे, त्यामुळे त्यांचा मतदारसंघामध्ये दांडगा संपर्क आहे आणि हेच आमचं नेतृत्व करू शकतात, म्हणून आम्ही प्राधान्यानं राजू साबळे यांची उमेदवारी शिंदे साहेबांकडे मागणार आहोत.
साबळे साहेब, तुमचा हक्क ह्या सीटवरती तुम्ही सांगताय, नक्की भूमिका काय, किती माणसं तुमच्यासोबत येतील आणि उमेदवार कोण असेल ह्या तुमच्या शिवसेनेचा?
आमच्या शिवसेनेचे आमदार भरतशेठ गोगावले, योगेशदादा कदम आणि महेंद्र दळवी हे तीन आमचे आमदार आहेत आणि ते 30-30 हजार मताच्या फरकाने निवडून आलेले आहेत. त्यामुळे आमची जर मतांची बेरीज काढली तर शिवसेनेची मतदानाची बेरीज ही इतर पक्षांपेक्षा निश्चितच जास्त आहे आणि आमचा हक्क आहे ना, तीन आमदार असताना आम्ही का सीट सोडावी सांगा ना तुम्ही. की जर एक आमदार असताना जर हे मागतायत, भाजपवाले मागतायत, एक आमदार असताना राष्ट्रवादीवाले मागतायत, आमचे तीन तीन आमदार असताना आम्ही का सीट सोडावी? आम्ही 100% हक्क आमचा सांगणार आहोत आणि उद्या आम्ही मुख्यमंत्री शिंदे साहेबांना आम्ही भेटून आमची मागणी करणार आहोत ह्या ठिकाणी. आणि माझ्यासारखा उमेदवार आहे, मी 4 वेळा जिल्हा परिषदेला वेगवेगळ्या मतदारसंघातून निवडून आलेलो आहे आणि मी स्वतः विधान परिषद लढवलेली आहे. पराभव जरी झाला असला तर जनसंपर्क आमचा आहे ना तेवढा.
त्यामुळं 100% मी इच्छुक आहे आणि निश्चितपणे मी आता उद्या ही मागणी करणार आहे जाऊन.